मी वडार महाराष्ट्राचा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा वडार समाजाचे नेते विजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरमधील पार्क स्टेडियम येथे वडार समाजाचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास प्रमुख अतिथी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, महापौर शोभा बनसेट्टी, सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री विजय देशमुख, खासदार विजयसिंह मोहिते पाटील, खासदार राजन विचारे, आमदार बबनदादा शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, आमदार भारत भालके आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी आपल्या मनोगतात विजय चौगुले यांनी वडार समाजाचे प्रलंबित असणारे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना साकडे घालत वडार समाजाने महाराष्ट्रासाठी कष्ट केल्याची जाणीव करून दिली. त्यांनी या संदर्भात सांगितले.
माझ्या राज्यमंत्री दर्जापेक्षा एखादं संविधानिक पद देऊन CM साहेबांनी सर्व जे वडार समाजाचे जे विषय आहेत ते हाताळायची मला संधी दिलेली आहे आणि ते हाताळण्यासाठी मला योग्य संधी निवडून आलेली आहे. आणि मला त्याचं महत्त्वाचा होता, जे आमच्या 70-75% वडार समाज अनधिकृतपणे घरामध्ये वसाहत करतं त्याला रेग्युलाइज करणं, बेरोजगारांना नोकरी मिळवून देणं. त्यांनी सांगितलं तर PG ते KG आम्ही ज्या विद्यापीठ त्यांनी सहा महसुली याच्यामध्ये त्यांनी सांगितलं कुठेही आम्हाला हे करा. या समन्वयाच्या माध्यमातून CM साहेबांकडे मी तो प्रस्ताव ठेवून त्यातल्या त्यात मी लगेचच्या लगेच काम करून घेतो. तर लगेच मला घरकुल, घराचं आणि बेरोजगारी आणि शिक्षण याच्यावरती मला जास्त जोर द्यायचा.
सर, आरक्षणाचा मुद्दा देखील मांडण्यात
आणि आरक्षणाचा मुद्दा तर उचलून पकडलेलाच आहे. आता त्यांनी सांगितलं, आता नीती आयोगाकडे जाणार आम्हाला घेऊन, आठवले साहेबांना सांगितलं. आता सर्वांचाच विषय आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आरक्षणासाठी आम्ही गप्प बसणार नाही. आमचं या पद्धतीने नाही झालं तर आम्ही मग वेगळ्या पद्धतीने एक संविधानिक म्हणजे राज्यमंत्री पद मिळालं म्हणजे काय मी या सर्व गोष्टी विसरून जाणार त्यातला मी नाही आहे. मला पहिलं मला समाजाचा विकास हा माझ्यासमोर तो महत्त्वाचा प्रश्न
आहे. आणि मी बाळासाहेब भीमराव शिंगे, तुळजापूर. साहेबांचा राज्य महामोठा मेळावा होता, तरी आमच्या मागण्या साहेबांनी जे जे मांडलेले होते ते मिळवून आम्ही सगळे समाज, पूर्ण महाराष्ट्रातले समाज आम्ही गोळे झाले. त्यासाठी आम्ही पूर्ण समाज इथं गोळा होऊन साहेबांचा आम्ही मनपूर्वक आम्ही त्यांच्यासाठी सगळे समाज गोळा झालो. एवढे माझे दोन शब्द सांगून मी पूर्ण करतो.
नवी मुंबई महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांना मंत्रिपदाचा दर्जा असणाऱ्या समन्वय समितीचे अध्यक्ष बनवल्याने ऐरोलीकरांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण असून त्यांच्या येस पॅराडाईजमधील सोसायटीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी सोसायटीचे पदाधिकारी, नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
कार्यकर्ता विजय चौगुले साहेब आज ह्या माणसानं स्वतःच्या समाजासाठी 4 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये गावोगावी असेल, तालुक्यात असून प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक आपला समाज मोठ्या ताकदीनं सोलापूर येथे गोळा केला आणि समाजातील आपली ताकद किंवा आपल्या स्वतःच्या असलेल्या समाजातील ताकद हे त्यांनी राज्यासमोर, राज्याच्या मुख्यमंत्र्यांसमोर आणून आपलं स्वतःचं एक अस्तित्व त्यांनी दाखवून दिलं. आज शिवसेनेमधून त्यांनी चांगल्या पद्धतीने कार्य करत होते. आमदार, खासदार ह्याचं जरी त्यांना यश नाही आलं तरी त्यांनी कधीही माघार न घेता समाजातून कधी बाहेर नाही झाले. ऐरोलीतील आज नवी मुंबईतील बऱ्याचशा कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपलेसे करून त्यांनी आज आपली समाजामध्ये ताकद निर्माण केली आणि सोलापूरमध्ये आपल्या समाजाचं त्यांनी अस्तित्व एवढं मोठं दाखवून आज त्यांनी जो महाराष्ट्रामध्ये एक आपला एक मेसेज दिला की मी बी ह्या कुठंतरी एक मास लीडर म्हणून या समाजामध्ये उतरून मी माझी शक्ती या महाराष्ट्राच्या सेवेसाठी आणि माझ्या राजकीय पुढच्या कारकिर्दीसाठी मी करू शकतो. आणि त्या ह्याच्या पाहून सर्व मग आज मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब असतील, आज या सर्वांनी इतर असणारे सर्वांनी राज्यमंत्रीचा त्यांना दर्जा देऊन त्यांचा एक सन्मान केला आणि त्यांना त्यांच्या असणाऱ्या अस्तित्वाचं एक त्यांना मुकुट त्यांच्या माथी घातला. ही एक त्यांची वाखाणण्याजोगी गोष्ट आहे आणि ती सर्व लोकांनी स्वीकारण्यासारखी आहे.